छत्रपती संभाजीनगर मध्ये रविवारी एक धक्कादायक घटना घडली होती भावकी तिला छत्तीस वर्षाची महिला दोन मार्च रोजी सायंकाळी शेतात काम करत होती अनेक दिवसांपासून अभिषेक तात्याराव नौपुते वर्ष एकोणीस महिलेचा पाठलाग करत होता विवाहितेनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं दरम्यान त्या दिवशी महिला शेतात काम करत असताना अभिषेकचा तिला फोन आला तो म्हणाला की एकतर तू माझ्याबरोबर झोप नाहीतर तुझ्याच जावेशी माझं जुळवून दे महिलेनं फोन कट केला त्यानंतर संध्याकाळी महिला शेतातलं काम संपवून रस्त्यानं घरी एकटीत जात असताना अचानक पाठीमागून मागून येऊन त्यानं वेणी खेचली आणि तिच्यावर अत्याचार करायचा प्रयत्न केला विवाहितेनं त्याला विरोध केला त्यामुळे त्यानं डोके दगडावर अपटलं महिलेला काही कळायच्या आतच त्यानं पहिल्यांदा कटरना चेहऱ्यावर वार केला महिला ओरडायचा प्रयत्न तर केला तर त्यानं गळ्यावरच वार केला आणि लगेचच सपासप सगळीकडे वार सुरू केले पाठीवरचा वार तर एवढा भयंकर होता की मानेपासून मांडीपर्यंत चिरून काढला अशा विकृत मानसिकतेच्या नराधम आरोपीपासून महिलेनं बचावाचा प्रयत्न केला पण त्यानं तिच्यावरती वार करत तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तिचा चेहरा पोट मान हात डोक्यात चाकून पंधरापेक्षा चा अधिक वार केले त्यानंतरही त्यानं अत्याचाराचा प्रयत्न केला मात्र विवाहिता बेशुद्ध पडल्यानं तिच्या डोक्यात दगड घालून ती मृत झाल्याचं समजून पसार झाला सोमवारी रात्री गुन्हा दाखल झाल्याचा कळताच तो गावा परिसरातील शेतात लपून बसला होता पोलिसांनी शोध घेऊन त्याला शेतातून अटक केली अभिषेक हा नापास आहे दरम्यान महिलेच्या अंगावर दोनशे ऐंशी टाके घालावे लागले तिच्या मानेपासून ते कमरेपर्यंत सव्वा दोन फुटाचा एक वार आहे भयंकर वेदना सहन करत ही महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देते घरातील परिस्थिती जेमतेम आहे त्यांना अकरा वर्षाची दोन मुलं आहेत प्रमाणच त्यांच्या माहेरची परिस्थितीही हालाकीची आहे पीडितेवर उपचार करण्यासाठी आता जो खर्च येईल त्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसेही नाहीये पीडितेच्या अंगावर दोनशे ऐंशी टाके पडले आहेत त्यासाठी लागणाऱ्या दोऱ्यांचा खर्च बावीस हजार इतका आलेला आहे एका वृत्तसंस्थेशी बोलताना पीडितेनं ही माहिती दिली आहे